नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भूतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विनापरवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. काही दिवसांसाठी लगोपाठ आपल्या भूतांच्या जगात या चॅनेलवर आपल्या सबस्क्रायबर मंडळींनी पाठवलेल्या भुताटकीच्या सत्य अनुभवांची मालिका सुरू होत आहे. आता रोज एक नवा थरारक सत्य अनुभव अंगावर शहारे आणणार. तुमच्याकडेही असे थरारक अनुभव असतील तर तुम्ही आपल्या bhutanchyajagat@gmail.com या मेलबॉक्सवर मला मेल करू शकता. फक्त एवढंच का तुमचा अनुभव सादर होण्यासाठी काही वेळ जाऊ शकतो, पण तुमचे अनुभव नक्की पाठवा. कदाचित पुढचा अनुभव तुमचा असू शकतो. आपल्या आजच्या सत्य अनुभवाचे नाव आहे भाड्याचा फ्लॅट, एक भुताटकीचा थरारक अनुभव. हा अनुभव आपल्याला आपल्या जळगावच्या सारिका शेख या सबस्क्रायबर ताईंनी पाठवला आहे. त्यांचा अनुभव शेअर केल्याबद्दल सारिका ताईंचे खूप आभार. मंडळींनो, असं म्हटलं जातं घरं रिकामी असतात, भाडेकरू बदलतात, पण घराचा मालक मात्र तोच राहतो. आम्हालाही असंच वाटत होतं, पण एक दिवस कळालं, काही घरं अशी असतात जी फक्त भिंतीवर रंग नाही तर अधुऱ्या कहाण्या घेऊन राहतात आणि त्या कहाण्यांमध्ये नवे पात्र आलेले त्या घराला आवडत नाही. जोपर्यंत मलाही तो अनुभव आला नव्हता तोपर्यंत माझाही अशा गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. नमस्कार, मी सारिका शेख, जळगावची राहणारी. माझे पती नवीद शेख आणि माझी 10 वर्षाची मुलगी ईशा हे माझं कुटुंब. तर मी माझ्या परिवारासोबत गणेश कॉलनीमध्ये भाड्याने राहत होते. आता भाड्याचं घर म्हटलं की आपल्याला माहितीच आहे, दर 11 महिन्याने घर बदली करावं लागतं, नाहीतर भाडं तरी वाढवून द्यावं लागतं. आम्ही ज्या घरात राहत होतो ते घर त्या मानाने बरंच लहान होतं, त्यामुळे मला म्हणावं असं पसंत पडत नव्हतं.
मनात खूप काळापासून एक चांगल्या मोठ्या घराची इच्छा होती. मी माझ्या पतीला सतत आपण दुसरं घर पाहू असं सांगायचे. अशात आमचे या घराबरोबरचे कॉन्ट्रॅक्ट संपत आले होते, म्हणून आम्ही नवीन घर शोधतच होतो. अशात माझे एक मानलेले भाऊ आहेत, वाल्मिक जोशी. त्यांनी एका सकाळी एका पेपरमध्ये रत्न कॉलनी या ठिकाणी एक फ्लॅट भाड्याने देणे आहे अशी जाहिरात पाहिली आणि आम्हाला सांगितली. आम्ही पण फ्लॅट आहे हे समजताच पाहायला गेलो. मला तो फ्लॅट प्रचंड आवडला. मोठा हॉल, बेडरूम, आतून चकचकीत दिसणारं किचन. म्हणून आम्ही लगेच टोकन देऊन सौदा पक्का केला. कारण इतकं छान, मोठं आणि बजेटमध्ये असलेलं घर मला हातातून जाऊन द्यायचं नव्हतं. अखेर पक्कं झालं. दुसऱ्या दिवशी आम्ही फ्लॅटवर शिफ्ट व्हायचं ठरवलं. घर इतकं छान होतं का मी पहिल्या 2 दिवसातच सगळी साफसफाई करून फर्निचर व्यवस्थित लावून घेतलं. शेजारी पाजारी पण मनमिळाऊ होते. या फ्लॅटमध्ये राहायला आल्यानंतर पहिले 2-3 दिवस खूप छान गेले. माझे पती ड्युटीला जात असत तर मुलगी ईशा शाळेत जायची. मी हाऊसवाईफ असल्याने घर सांभाळायची. पण म्हणतात ना, कभी कभी खुद की खुशियों को खुद की ही नजर लगने में वक्त नहीं लगता. असंच माझ्यासोबत झालं. 5व्या दिवशी घराची शांतता भंग झाली. पती आणि मुलगी बाहेर गेल्यानंतर मी दुपारच्या वेळेत हॉलमध्ये सोफ्यावर अंग टाकलं होतं. तोच दारावरची बेल वाजली. यावेळी कोण आलं असेल या प्रश्नार्थक विचारात मी दार उघडलं तर दारात एक अजनबी स्त्री उभी होती. मी या आधी कधीच त्या स्त्रीला पाहिलं नव्हतं. थोडीशी वयस्कर, खूप दुःखी असल्यासारखी वाटत होती. मी तिला कोण आपण असं काही विचारणार तोच ती स्वतःहून म्हणाली, बाई, हे घर ठीक नाही, इथं कोणीच टिकू शकत नाही. पहिले भाडेकरू तर 2 महिन्यातच पळाले. तूही जमेल तितक्या लवकर घर खाली कर आणि निघून जा इथून. हे बोलत असताना तिची नजर मात्र माझ्या घरात फिरत होती आणि डोळ्यात एक अजबसी चमक होती. मला खरं तर तिचा थोडासा रागच आला. अशी कशी ती कोणाच्या घरी जाऊन असं बोलू शकते, ते पण ओळख पाळख नसताना. पण मी शांत राहिले आणि हसून तिच्याशी काही बोलणार तोच ती स्वतःहून निमूटपणे तिथून निघून गेली. पण जाताना तिचे डोळे पाणावले होते हे मात्र माझ्या लक्षात आलं. आता माझा पूर्ण गोंधळ उडाला.
काय होतं हे? माणसाच्या मनात काही नसलं तर त्याला काही वाटत नाही, पण एकदा का शंकेची पाल चुकचुकली की घात होतोच. आणि नेमका हा सगळा प्रकार आमच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या काकूंनी जिन्यातून पाहिला आणि पाहून न पाहिल्यासारखा केला. मी दार बंद करून परत हॉलमध्ये आले, पण आता माझ्या डोळ्यासमोर त्या बाईची भिरभिरणारी नजर आणि तिचे शब्द फिरत होते. संध्याकाळी मिस्टर घरी आले. जेवण वगैरे झाल्यावर मी त्यांच्यासमोर दुपारी आलेली ती बाई आणि तिचा तो प्रसंग सांगितला. त्यावर पती म्हणाले, अरे असं काही नाही, त्यांना आपल्याला इथं राहून द्यायचं नसेल म्हणून अशा अफवा पसरवत असतील, तू लक्ष नको देऊस. पतीचे हे बोलणे मला पटले आणि मी त्या क्षणी तो विचार डोक्यातून काढून टाकला. पण ही तर सुरुवात होती. खऱ्या घटना त्यानंतर सुरू झाल्या. दुसऱ्या दिवशीच्या सकाळीच मला पहिला धक्का बसला. त्या दिवसाची अजूनही स्पष्ट आठवण आहे. आमच्या सोसायटीमध्ये दूध घालण्यासाठी एक दादा यायचे, पण दूध घेण्यासाठी आम्हाला खाली जावं लागत असे. आमचा फ्लॅट पहिल्या मजल्यावर होता, म्हणून मी नेहमीप्रमाणे सकाळी दूध घेण्यासाठी खाली उतरत होते. मी दोन पायऱ्या उतरले आणि अचानक जणू मागून कोणीतरी मला जोरात ढकललं. मी अशी पायऱ्यांवरून घसरत खाली गेले. ती सरळ जिना संपतो त्या पॅसेजमध्ये जाऊन थांबले. माझ्या पायाची बोटं मुरगळली, गुडघा खरचटला. पाय मुरगळला तर नाही ना अशी भीती वाटून गेली, म्हणून आधी उभं राहून पाहिलं, पण नशीब चांगलं म्हणून थोडक्यात बचावले. मी वर जिन्याच्या दिशेने पाहिलं. जिन्यावर कोणी नव्हतं, पण मला चांगलं आठवतंय, माझा पाय पायात अडकला नव्हता, तर स्पष्टपणे कोणीतरी त्याचे दोन हात माझ्या पाठीवर ठेवून मला धक्का दिला होता. पण जिन्यात तर कोणीच नाही. आता हा प्रसंग कुणाला सांगायचं म्हटलं तर कोण विश्वास ठेवेल, म्हणून मी तशीच निमूटपणे दूध घेऊन घरी आले आणि तो प्रसंग विसरण्याचा प्रयत्न करू लागले. पण मला काय माहीत, हा तर फक्त पहिला धडा होता. दुसऱ्या दिवशी ईशाला शाळेतून सुट्टी होती, म्हणून दुपारच्या वेळी आम्ही दोघी मायलेकी बेडरूममध्ये ईशाची आवडती गोष्ट म्हणजे डान्स करत होतो. छानपैकी गाणं सुरू होतं आणि नाचता नाचता अचानक मला माझ्या पाठीमागून अंगावर शहारा आणणारा हवेचा झोत जाणवला आणि पुन्हा कोणीतरी त्याचे दोन्ही हात माझ्या पाठीला लावून मला जोरात पुढे ढकलून दिलं.
मी अक्षरशः तोंडावर आपटले. मला अचानक खाली पडलेलं पाहून ईशा धावत आली आणि म्हणाली, "अम्मी, आप गिरी कैसे?" आता त्या नासमज पोरीला काय सांगणार? मी माझा तोल गेला असं म्हणून वेळ मारून नेली. पण यावेळी मला माझ्या पाठीवर स्पर्श झालेल्या त्या हातांचा गारवा ठळकपणे जाणवला होता. आता मात्र माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि त्याच दिवसापासून घरातलं वातावरण बदलू लागलं. जणू काहीतरी होतं ज्याने मला धक्का दिल्यानंतर आता त्याच्या अस्तित्वाची ओळख पटवून द्यायला सुरुवात केली होती. कारण मी हा अनुभव दिवसभरात सतत घेत असायचे. घरात एकटी असताना जेव्हा मी किचनमध्ये काही काम करत असायचे तेव्हा मला माझ्या मागून कोणीतरी चालत बेडरूमकडे गेलंय, हॉलकडे गेलंय असं जाणवायचं. जाणवायचं कसलं, तर त्याच्या चालण्याचे आवाजसुद्धा मला स्पष्ट ऐकू यायचे. मी कितीतरी वेळा तो आवाज येताच हातातलं काम टाकून बाहेर यायची. पण फ्लॅट रिकामा, माझ्याशिवाय तिथं कुणीच नसायचं. आणि त्याचवेळी मला माझ्या मागून कोणीतरी झपकन निघून जावं अशी हवा जाणवायची. पण इतकं होऊन मी खाली दिमाग शैतान का घर असं म्हणून स्वतःची समजूत काढायचे आणि आपण घरात एकटेच असतो, त्यामुळे कदाचित मनाचा खेळ असेल, नवीन घर आहे असा विचार करून या प्रकाराकडे दुर्लक्ष करायचे. ते जे काही होतं ते स्वतःचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करत होतं, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे हे लक्षात आल्यावर कदाचित ती गोष्ट जास्त चेवाळली आणि तिने माझ्यावर मोठा आघात करायचं ठरवलं असावं. कारण अशा भास आभासाच्या खेळात एक दिवस झालं असं, नेहमीप्रमाणे मी घरात एकटी असताना कामं आटपून दुपारची थोडी झोप काढायला बेडरूममध्ये आले. लागलीच झोप लागली देखील, पण अगदी गाढ अशी नाही. मित्रांनो, असं तुमच्यासोबतही कितीतरी वेळा झालं असेल बघा. आपण एकटेच कुठेतरी बसलेलो किंवा झोपलेलो असतो आणि त्याचवेळी आपलं मन आपल्याला अचानक अशी जाणीव करून देतं की आपल्याशिवाय इथं कुणीतरी आहे जे आपल्याला पाहतंय. आणि मग आपण याची शहानिशा करण्यासाठी लगेच वळून आजूबाजूला पाहतो.
त्या दिवशी झोपेत अगदी तसंच झालं. मी झोपेतच कूस बदलली आणि मला बेडरूममध्ये कोणीतरी आहे अशी जाणीव झाली. म्हणून मी डोळे उघडून पाहिलं तर माझ्या अगदी समोर एक बाई उभी होती. जाडी, सावळ्या रंगाची, अंगात फक्त परकर आणि ब्लाऊज, केसांचा आंबाडा बांधून त्याची एक शेपटी तिच्या खांद्यावरून पुढे आलेली. हा प्रसंग सांगताना सुद्धा मला भीती वाटत आहे, कारण ती तशीच आजही डोळ्यासमोर दिसते. रागीट नजर, खोल डोळे, चेहऱ्यावर काळे वांग, काळेशार ओठ, पिवळसर दात आणि अशा अवतारात ही बाई माझ्या समोर उभी होती, मला एकटक पाहत. तिची आणि माझी नजरानजर झाली आणि अनामिक भीतीने मला दरदरून घाम फुटला. मी उठून बसण्याचा प्रयत्न करू लागले, पण माझी सगळी बॉडी लकवा मारल्यासारखी सुन्न झाली. जणू माझ्या शरीरावर माझा कंट्रोल राहिला नव्हता. मी उठण्याचा, ओरडण्याचा प्रयत्न करत होते, पण आवाज घशातच अडकला आणि अशात तिने दोन्ही हातांनी परकर वर धरत मला लाथ घातली. मी धाडकन बेडवरून खाली कोसळले. खाली पडल्याने माझ्या उजव्या हाताच्या कोपऱ्याला थोडा मुका मार लागला, पण तशाही अवस्थेत मी भीतीने उठून उभी राहिले आणि पाहते तर संपूर्ण बेडरूम रिकामी. मग माझ्यासोबत जे काही झालं ते भर दुपारी मला पडलेलं स्वप्न होतं आणि मी स्वप्नात बेडवरून पडले, हा विचार माझ्या मनात आला. तोच मला बेडरूमच्या दरवाजातून कोणीतरी हॉलमध्ये धावत गेलं असा आवाज आला. मी लागलीच बाहेर आले, पण पुन्हा तेच, सारा फ्लॅट रिकामा. आता मात्र मला फ्लॅटमध्ये एकटीला राहणं कठीण होऊ लागलं. कधी एकदा पती घरी येतात असं झालं. संध्याकाळी हे घरी येताच मी त्यांना सारा प्रकार सांगितला, पण जिस पर बीतती है उसे ही डर का एहसास होता है. कारण माझ्या पतीला तर वाटत होतं का मी एकटी असल्याने मला असे वहम होतात आणि दुपारी जे झालं ते कदाचित स्वप्न असेल. त्यांनी मला समजवलं, इतना मत सोचो. आणि त्याच रात्री पुन्हा एक हादरा बसला. रात्रीच्या वेळी मी बाथरूममध्ये जाण्यासाठी उठले. एकटी जायची हिंमत तर नव्हती, पण तरी थोडं धाडस केलं आणि बाथरूमला गेले. पर जिसका डर था वही हुआ. बाथरूमचा दरवाजा उघडताच मला अंधारात एक आकृती दिसली, म्हणून मी पटकन लाईट लावली आणि समोर समोर तीच बाई उभी, त्याच परकर आणि ब्लाऊजमध्ये, तशीच एकटक माझ्याकडे पाहत. मी जोरात किंचाळले आणि धावत बेडपाशी गेले. माझ्या आवाजाने माझे पती जागे झाले. मी घाबरत त्यांना सांगितलं, वो बाथरूम में खडी है." तसे माझे पती धावत बाथरूममध्ये गेले आणि बाहेर येऊन म्हणाले, "कौन? कहा? कोई नहीं यहाँ. क्या कर रही हो तुम? क्यों डर रही हो इतना?" त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं, पण एक मात्र कळालं, यहाँ कुछ तो है जो गलत है. आणि त्याच दिवसापासून माझी त्या घरात राहण्याची इच्छा पूर्णपणे मेली. आता मला एक क्षणही तिथे थांबवत नव्हतं. या प्रकारामुळे माझं मानसिक संतुलन ढासळण्याची वेळ आली. रात्रंदिवस तिचा चेहरा डोळ्यासमोर दिसू लागला. ती आसपास आहे याची जाणीव होऊ लागली. कधी, कुठे, केव्हा दिसेल याची भीती वाटू लागली. रात्रीची झोप उडाली आणि अशात सततची डोकेदुखी सुरू झाली. ताप येऊ लागला. दिवसेंदिवस डोळे लाल राहू लागले. कधी डोळा लागलाच तर वाईट स्वप्न सुरू व्हायची. माझं वजन उतरू लागलं. अशक्तपणा आला आणि अशात लूज मोशन सुरू झाले. पण माझी झोप पूर्ण होत नाही म्हणून मी आजारी पडले या विचाराने माझ्या पतीने मला डॉक्टरकडे दाखवून दवा सुरू केली, कारण त्यांचा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता ज्या मी अनुभवत होते. अशात एके दिवशी माझे पती कामाला गेल्यावर मी दुपारच्या वेळेत घरात एकटं राहायला नको म्हणून दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या काकूच्या घरी गेले. काकू खूप चांगली होती. मला पाहून म्हणाली, "काय गं, तब्येत बरी नाही का?" त्यावर मी हो इतकंच म्हटलं, कारण काकू देखील मला आलेल्या अनुभवावर किती विश्वास ठेवेल असं मला वाटलं होतं. मग मीच बोलता बोलता काकूला आम्ही राहायच्या आधी आमच्या घरात कोण राहायचं वगैरे वगैरे अशी चौकशी करत प्रश्न विचारायला सुरुवात केली. तेव्हा काकूकडून एक गोष्ट कळाली, ज्याने मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. त्या दिवशी मी जिन्यातून पाहिलं होतं, एक बाई आली होती ना तुझ्या घरी, जी बाई तुला म्हणाली हे घर सोड.
तीच बाई तिच्या कुटुंबासोबत आधी तुमच्या फ्लॅटमध्ये राहायची. तिला एक मुलगी होती, डिलेवरीला आलेली. डिलेवरी होईपर्यंत सगळं ठीक होतं, पण तिच्या मुलीला डिलेवरीनंतर अचानक लूज मोशन सुरू झाले आणि काय झालं माहीत नाही, पण 4 दिवसातच मेली बिचारी. बाथरूममध्ये गेली असता तिथंच जीव सोडला तिनं. बराच वेळ बाहेर आली नाही म्हणून चौकशी झाली तेव्हा कळालं ती तर कधीची बाथरूममध्ये मरून पडली. अंगावर ब्लाऊज आणि परकर होता फक्त. हे ऐकताच माझ्या अंगावर सरसरून काटा आला. ब्लाऊज, परकर, लूज मोशन आणि ताप, तेच तर माझ्यासोबतही होतंय. मी काकूला काही म्हणाले नाही, पण काकूचा निरोप घेऊन तडक तिथून निघाले. भीतीने थरथरत घरात शिरले. तेवढ्यात माझी मुलगी ईशा शाळेतून घरी आली. त्या दिवशी नेमके माझे पती ऑफिसच्या कामासाठी बंगळुरूला गेले होते. आणि एक गोष्ट चांगली का यात जे काही घडत होतं ते फक्त माझ्यासोबत घडत होतं. माझ्या मुलीवर याचा काही असर पडला नव्हता. पण मी का, हा प्रश्न मला स्वस्थ बसू देत नव्हता. ती रात्र मी झोपलेल्या ईशाला कुशीत घेऊन रडत काढली, कारण ईशासाठी मला धीर धरणं भाग होतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मी माझ्या पप्पांच्या घरी निघून गेले. माझे पती कामावरून वापस आले तेव्हा मी त्यांना मायकेमध्ये असल्याचं समजलं. ते आम्हाला घ्यायला घरी आले. मी त्यांना सगळी हकीकत सांगितली, पण त्यांचा अजूनही विश्वास बसत नव्हता. उलट त्यांनी मला समजवून पुन्हा फ्लॅटमध्ये आणलं. मी पुन्हा त्या फ्लॅटमध्ये आले तरी धक्क्यातच होते. आता मला काहीही झालं तरी इथं राहायचं नव्हतं. बस. मी पतीला दुसरं घर बघा असं सांगितलं तर त्यांनी मला शांत झोपायला सांगितलं. मला झोप लागत नव्हती म्हणून ते माझ्यासाठी जागे राहिले. बसल्या बसल्या मोबाईल चेक करत होते. मला झोप लागल्यानंतर त्यांनी थोडा वेळ TV पाहिला आणि मग TV बंद करून मोबाईलची स्क्रीन ऑफ करून ते किचनमध्ये पाणी प्यायला गेले. पाणी पिऊन ते बेडरूममध्ये आले तर त्यांना त्यांचा फोन ऑन दिसला, ज्यावर ऑटो काही कॉन्टॅक्ट नंबर स्क्रोल होत होते. मोबाईलला अचानक काय झालं असं म्हणून त्यांनी तो स्विच ऑफ केला. तेवढ्यात त्यांना TVचा आवाज आला. त्यांनी जाऊन पाहिलं तर TV चालू होता. अरे, आत्ता तर TV off केला ना? त्यांना चांगलं आठवत होतं.
मग हा ऑन कसा झाला? हा विचार करत ते TV off करून परत बेडरूममध्ये आले तर त्यांचा फोन परत ऑन झालेला, जो त्यांनी स्विच ऑफ केला होता, रिस्टार्ट नाही. आता मात्र माझ्या पतीलाही जाणवलं, काहीतरी गडबड आहे. जे घरात घडतंय तो वहेम नाही. त्या दिवशी त्या फ्लॅटमधील भिंती देखील जणू श्वास घेत होत्या. आम्ही एक वेगळाच थरार अनुभवत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जाग येताच माझ्या मिस्टरांनी मला सगळं सांगितलं आणि आम्ही त्याच दिवशी लगेच दर्ग्यातील मौलवी साहेबांकडे गेलो. त्यांना सगळी हकीकत सांगितली. त्यावर त्यांनी माझ्या पतीला एकच वाक्य सांगितलं, तिला तुमच्या बायकोला घेऊन जायचं आहे. इस औरत को लेके जाना चाहती है वो. म्हणून तर ती तुझ्या घरात दुसऱ्या कोणालाच तिचं रूप दाखवत नाही. हे ऐकताच माझे पतीसुद्धा घाबरले आणि खुदाने आपल्याला लवकरात लवकर त्याच्या दारात येण्याची बुद्धी दिली याचं त्यांना हायसं वाटलं. माझ्या पतीने यावर उपाय विचारला तेव्हा मौलवी म्हणाले, एक काम करो, मैं कुछ पलीते देता हूँ इस पर से उतारने के लिए, और हाँ, 7 दिन तक एक उपाय करना पडेगा. असं म्हणून त्यांनी आम्हाला तो उपाय सांगितला. तो उपाय मी इथे सांगू शकत नाही, पण आम्ही सलग 7 दिवस तो उपाय केला आणि 7व्या दिवशी बरोबर रात्री 11:30 वाजता आम्ही बेडरूममध्ये असताना आम्हाला काच फुटल्याचा आवाज आला, जो बाथरूममधून आला होता. आम्ही धावत आमच्या बाथरूमच्या दिशेने पळालो आणि पाहतो तर काय, बाथरूमची खिडकीची काच फुटली होती आणि तिच्या वरच्या कप्प्यातून एक प्रचंड सफेद प्रकाश काही वेळासाठी दिसला. याचा काय अर्थ आम्हाला कळाला नाही. पण दुसऱ्याच दिवशी 7 दिवस पूर्ण होताच आम्ही दर्ग्यात जाऊन मौलवी साहेबांची भेट घेतली आणि त्यांना बाथरूममध्ये जे दिसलं ते सांगितलं. मौलवी साहेब म्हणाले, अच्छा हुआ वो तुम्हारा घर छोड़कर चली गई, अब तुम उस घर में सुरक्षित हो, बिंदास्त राहू शकता. आणि तसंच झालं. त्या दिवसापासून मला घरात होणारे भास थांबले. ती बाई त्या दिवसापासून परत कधीच दिसली नाही, स्वप्नातही नाही. त्यानंतर मी त्याच फ्लॅटमध्ये इयत्ता पहिलीपासून ते 9वीपर्यंतच्या मुलांचे क्लासेस सुरू केले. खूप चांगला प्रतिसाद मिळू लागला आणि त्यानंतर सलग 7 वर्ष आम्ही तिथेच राहिलो, कोणत्याही बाधेशिवाय. पण इतकं नक्की मित्रांनो, त्या बाईची ती भेदक नजर मी आयुष्यभर विसरू शकत नाही.
त्या घरातून निघून गेल्यावरही. मंडळींनो, त्या रात्रीनंतर सारिकाताईचं सगळं आयुष्य सुरळीत झालं असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी घर बदली केलं नाही, घरात भांडणं नाहीत, त्यांना काही त्रास नाही आणि त्या बाईची आकृती पुन्हा कधी दिसलीही नाही. पण तुम्हाला काय वाटतं, त्या बाईचं अस्तित्व खरंच नाहीसं झालं असेल का, की तिने नवीन घर शोधलं असेल? कारण काही आत्मा शेवटी अतृप्तच राहतात, कितीही वर्ष झाली तरी. कदाचित ती निघून गेली असेल किंवा तिला मुक्ती मिळाली असेल, पण जर तिने नवं घर, नवा भाडेकरू शोधला असेल तर? आणि जर ती आजही कुठेतरी कोणावर तरी राग धरून याच पद्धतीने सूड घेत असेल तर? कारण एक गोष्ट पक्की, जे आत्मे अतृप्त इच्छेने मरतात ते अडकून पडतात, माणसात, नात्यात, मोहात, तर कधी कधी घरातही. म्हणूनच नवे घर घेताना तपास करा. काय माहीत त्या घराला कुणी सोडलेलं नसेल, त्या घराने आधी कोणाला तरी पाहिलेलं असेल आणि आता त्या घरातून कोणीतरी तुम्हाला पाहत असेल. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू, नवा सत्य अनुभव, नवा थरार.